नमस्कार, मी ऐश्वर्या केडेकर, तुम्ही पाहताय deepvahini. पाहुयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. शिवसेना नेते अनिल परब आणि रामदासभाई कदम यांच्यात तुफान खडाजंगी, पत्रकार परिषद घेत आरोप प्रत्यारोपांची भूमिका सुरू. परमेश्वराने अनंत गीते यांची बुद्धी सुरक्षित ठेवावी, नाहीतर जशास तसं उत्तर दिलं जाईल, अनिकेत तटकरे यांचं प्रत्युत्तर. 2 वर्षापूर्वी शेतकरी कामगार पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेल्या नंदूशेठ म्हात्रे आणि लक्ष्मण महाले यांची राष्ट्रवादीमध्ये घरवापसी. आणि रंग खेळत ढोल ताशांच्या गजरात पालखी नाचवत देवीचे शिंपणे करत खेडमधील शिमगोत्सवाची सांगता. आणि आता बातमीपत्राच्या सुरुवातीलाच अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. khed महापालिकेचा हरित पट्टेचा भूखंड रामदासभाई कदम यांनी कायद्याचं उल्लंघन करून हा भूखंड आपल्या ताब्यात घेतलाय आणि त्या ठिकाणी शिवतेज संस्था बांधली आहे. या प्रकरणाची कायदेशीर चौकशी करण्यात यावी अशी मागणी शिवसेना नेते अनिल परब यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. तर यावर उत्तर देत रामदासभाई कदम यांनी अनिल परब यांच्या आरोपाचं खंडन केलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी पत्रकार परिषद घेऊन केलेले आरोप हे बेछूट आणि दिशाभूल करणारे आहेत, त्यामुळे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार असल्याचं वक्तव्य शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी जामगे येथे पत्रकार परिषद घेत केलंय. तर आता खेडमध्ये त्यामुळे शिवसेना नेते अनिल परब आणि रामदासभाई कदम यांच्यात तुफान खडाजंगी पाहायला मिळाली आहे.
या आरोपाला मी वारंवार उत्तर दिलेलं आहे आणि किरीट सोमय्याला उत्तर द्यायला काही मी बांधील नाही. मी कोर्टाच्या आदेशाची प्रत मागच्या वेळेला आपल्यासमोर वाचून दाखवली होती. कोर्टाने त्यात स्पष्ट असं म्हटलं होतं की साई रिसॉर्टची कारवाई ही जी काय आहे ही मालाफाईड आहे, तसं कोर्टाच्या आदेशामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे. म्हणून मी त्याच्यावरती जास्त काही जाऊ इच्छित नाही. तो काय जो काय विषय आहे, कोर्टाने आम्हाला जे सांगितलं आहे की नियमाच्या बाहेर जर काय बांधकाम असेल तर आम्ही सदानंद कदम यांनी सांगितलं आहे की ते आम्ही तोडू, यात कुठेही माझा संबंध नाही, माझा त्या विषयाशी कुठलाही संबंध नाही, हे मी वारंवार सांगितलेलं आहे. आणि ही ऑर्डर देखील सदानंद कदम यांच्यासाठीचीच आहे. प्रश्न असा आहे की किरीट सोमय्यांनी आतापर्यंत फार वल्गना केल्या, लोकांच्या पाठी खोटे आरोप लावले, त्यांना वेगवेगळ्या प्रकारे हैराण करून एजन्सीज लावून वेगवेगळ्या पक्षात जायला भाग पडलं. आज मी किरीट सोमय्याला आव्हान देण्यासाठी इथे आपल्याला बोलवलेलं आहे. किरीट सोमय्यामध्ये जर हिंमत असेल तर मी एक प्रकरण खेडचे तत्कालीन आमदार, माजी मंत्री, माजी विरोधी पक्षनेते रामदास कदम यांच्या भूखंडाची प्रकरणं मी आपल्याला सांगतोय. खेडमध्ये एक नगरपालिकेच्या मालकीचा भूखंड होता. त्या नगरपालिकेच्या भूखंडाचा नंबर आहे 1490 आणि त्यापैकी 1600 चौरस मीटर ही जागा त्याच्यामध्ये रामदास कदम यांच्या शिवतेज आरोग्य संस्थेने लाटलेली आहे. आता ही लाटली कशी? याच्यात नियमाचा कुठे कुठे भंग झाला? ही जागा khed नगरपालिकेची आरक्षित जागा आहे हरित पट्ट्यासाठी. आपल्याला माहिती आहे की जेव्हा हरित पट्टा असतो, ग्रीन झोन असतो, तिथे कुठल्याही प्रकारचं बांधकाम करता येत नाही. अशा प्रकारचं आरक्षण लपवून khed नगरपालिकेकडनं हा भूखंड लाटला गेला. त्याच्यावर शिवतेज आरोग्य संस्थेचं बांधकाम झालं. शिवतेज आरोग्य संस्था ही दाखवली गेली की आरोग्याशी संबंधित काम करणारी संस्था आहे. भूखंडावरती एक प्रकारे बांधकाम करताच येत नाही, कारण ते हरित पट्ट्यात आहे आणि हरित पट्ट्यात असताना ते आरक्षण लपवून स्वतःच्या संस्थेसाठी हा भूखंड मिळवला, त्याच्यावर बांधकाम केलं. बांधकामाचे निकष देखील त्यांनी डावलले. बांधकामामध्ये तिकडे जर आरक्षण लपवून जर त्यांना प्लॉट मिळालेला होता तरी देखील तो प्लॉट सुरुवातीला 3 वर्ष, नंतर 7 वर्षासाठी देता येतो. परंतु यांनी सुरुवातीला 9 वर्ष आणि नंतर 99 वर्षासाठी हा प्लॉट त्यांनी ताब्यात घेतला. शासनाच्या नियमाप्रमाणे महिन्याला 100 रुपये भाडं होतं. यांनी khed नगरपालिकेचे ठराव केले की वर्षाला 100 रुपये भाडं, ते देखील त्यांनी भरलेलं नाही. जी सगळी बांधकामाच्या परवानग्या होत्या यात सगळ्या घोटाळे केलेले आहेत, त्याच्यात खोटे दाखले आहेत, त्याच्यात खोट्या परवानग्या आहेत आणि अशा प्रकारचा हा भूखंड लाटण्याचं काम हा शिवतेज आरोग्य मंडळाने, शिवतेज आरोग्य संस्थेने केलेला आहे. या संस्थेचे अध्यक्ष, तत्कालीन मंत्री, विरोधी पक्ष नेते हे सगळे पदावर असताना केलेले आहे.
हे सगळं पदावर असताना केलेलं आहे. हे बांधकाम आजही पूर नियंत्रण रेषा जी आहे या पूर नियंत्रण रेषेच्या अखत्यारीत येतं. म्हणजे याचा अर्थ असा आहे की सगळे निकष डावलून यांनी केलेलं आहे. ज्या सदानंद कदम यांच्या रिसॉर्टच्या बाबतीमध्ये CRZच्या कायद्याचं उल्लंघन होतं म्हणून आणि त्याचं पाणी समुद्रात जातं म्हणून ED आली, पूर्ण चौकशी केली, 11 महिने सदानंद कदम यांना अटक केली. kiritsomaya वारंवार तिकडे हातोडा घेऊन जात होते. माझा साधा प्रश्न असा आहे, किरीट सोमय्यामध्ये जर हिंमत असेल तर रामदास कदम यांच्या या सगळ्या प्रकरणाची त्यांनी चौकशी करावी. सगळी कागदपत्र ही माझ्या हातात आहेत, ही किरीट सोमय्याला मी पाठवणार आहे. आणि ह्या नागड्या पोपटाची किती हिंमत आहे ती मला बघायची आहे का फक्त कुत्र्यासारखं विरोधी पक्षाच्या अंगावरती भुंकायचं, त्यांना सतवायचं. हिंमत असेल तर रामदास कदमांची चौकशी कलेक्टरकडे जाऊन मागा. तुझ्यात तर हिंमत नाहीच आहे हे आम्हाला दिसतंय, कारण तू भाडोत्री आहेस. तुला फक्त भुंकायला सांगितलं तर तू भुंकतो. हिंमत असेल तर रामदास कदम आणि त्यांच्या दोन्ही मुलांच्या बाबतीमध्ये ही चौकशी करा.
मुंबईला अनिल परब यांनी पत्रकार परिषद घेऊन काय आरोप केलेले आहेत भूखंडासंदर्भात, शिवतेज फाउंडेशन संदर्भात आरोप केलेले आहेत, काय सांगाल?
अनिल परब हे साई रिसॉर्ट प्रकरणी स्वतः वादग्रस्त झालेले आहे. याच्या आधी देखील माझा मुलगा योगेश कदम आमदार पालकमंत्री असताना त्याला संपवण्याचा विडा उचलला होता आणि बाडग्यान हाताशी धरून स्थानिक आमदाराला माझ्या मुलाला बाजूला करून त्यांनी इतरांना ताकद देण्याचा प्रयत्न केला होता. तोही प्रयत्न त्याचा फसला. आणि म्हणून आता जे त्यांनी माझ्यावरती आरोप केलेत पत्रकार परिषद घेऊन, विशेषतः शिवतेज आरोग्य सेवा संस्थेच्या इमारतीचे, ह्या इमारती 2007 सालापासून बांधकाम झालंय. 2009 सालामध्ये डेंटल कॉलेज तिथं चालू आहे. आता जवळजवळ 13-14 वर्षानंतर यांना प्रकाश पडलेला आहे. त्यामधली एकही इमारत अनधिकृत नाही. शिवतेज आरोग्य सेवा संस्थेच्या सगळ्या इमारती या अधिकृत आहेत, सगळ्यांच्या परमिशन घेतलेल्या आहेत. आपण माहितीच्या अधिकाऱ्याने माहिती मागून घ्या किंवा मीच तुम्हाला सगळ्या परमिशन देईन, मला काही अडचण नाही, मी सगळ्या परमिशन तुम्हाला देईन. कुठलीही प्रवेशाखाली येत नाही.
आणि म्हणून कुठंतरी रामदास कदमला बदनाम केलं पाहिजे म्हणून ही निखालस खोटी चुकीची दिशाभूल करणारी आणि मला बदनाम करणारी पत्रकार परिषद घेऊन त्यांनी जे आरोप केलेले आहेत ते 100% चुकीचे आहेत. याबाबत मुंबईला मी जाईन, माझ्या वकिलांचा सल्ला घेईन आणि अनिल परबवरती मी अब्रुनुकसानीचा दावा ठोकीन. बाप दाखव नाही तर साध्य खा, हिंमत असेल तर दाखव. नुसती लांबून कागद दाखवायचे पत्रकारांना आणि कुठल्याही हातामध्ये काय कागद द्यायचे नाही आणि फक्त रामदास कदमची बदनामी करायची, हा एकच मी कार्यक्रम चालला आहे. कदाचित उद्धव ठाकरे हे अनिल परबच्या खांद्यावरती बंदूक ठेवून चाप ओढीत असावेत असा माझा अंदाज आहे, कारण त्यांना मोठी अडचण रामदास कदमची झालेली आहे. पण एक सांगतो, रामदास कदमनी उभ्या आयुष्यामध्ये एकही काम अपवाद म्हणून देखील कुठेही चुकीचं केलेलं नाही आणि करणार देखील नाही. तर अशा कितीही पत्रकार परिषद घेतल्या त्याला मी धूप जाळीत नाही. बाप दाखव, साध्य घाल, काय ते कागदपत्र समोर आण, मी त्याचे उत्तर द्यायला तयार आहे. पर्यंत तुझं साई रिसॉर्टचं मला काहीतरी दिसतं. माझ्याकडे अनेक प्रकरणं आहेत काही लोकांची, त्यांच्या जवळच्या लोकांची, आज मी नावं घेत नाही. जेवढा मी सगळी कागदपत्र घेऊन उतरेन ना, त्यांना पळता होईल मी कमी करून टाकेन. आज जे कुत्र्यासारखं भुंकायचं काय लोकांचं काम चाललंय, थांबवायला मला वेळ लागणार नाही. माझी आयुष्यातली 55 वर्ष राजकारणामध्ये मी काढले आणि कुठेही डाग लावून घेतला नाही. आणि म्हणून योग्य वेळी योग्य तो निर्णय मी देईनच. उद्या मुंबईला जातोय, वकिलांचा सल्ला घेऊन त्यांनी काय काय आरोप केले ते सगळं बघेन, त्यांची क्लिप बघेन आणि मी निर्णय घेईन.
अजून 12 ते 13 प्रकरणं आहेत, तेही बाहेर काढणार. दुसरी गोष्ट, kiritsomaya आणि रामदासभाई कदमांची चौकशी लावी असंही ते म्हणाले.
तू लावला तुझ्या हिंमत असेल तर. 12 13 नाही, 100 प्रकरण कुठली ती काढ ना पहिल्यांदा, तू तुझा आधी दिसतं. मी कुठलंही अनलिगल काम केलं नाही. शिवतेज आरोग्य सेवा संस्थेच्या माध्यमातून या khed तालुक्यामध्ये, कोकणामध्ये आम्ही मोठी शैक्षणिक संकुल उभं केलं आहे. मी वृद्धाश्रम चालवतो. ज्या वडीलधाऱ्यांना कोणाचा आधार नाही त्यांना आधार मी दिलेला आहे गेल्या 25 वर्षापासून. त्यांची मोफत सेवा करतो मी. मी डिफेन्स स्कूल चालवतोय, सैनिक स्कूल चालवतोय. माझ्या कोकणातली मुलं ही सैनिकीमध्ये जावीत, सैन्यामध्ये जावीत म्हणून 5वी ते 12वीपर्यंत मी शिक्षण देऊन ते काम मी करतोय. मी डेंटल कॉलेज चालवतोय खेडसारख्या ग्रामीण भागामध्ये. मी पोस्ट ग्रॅज्युएशन चालवतोय खेडसारख्या ग्रामीण भागामध्ये. मी लॉ कॉलेज चालवतोय खेडसारख्या ग्रामीण भागामध्ये. मी कोरेगाव, तुंबाड, ग्रामीण भागामध्ये मी हायस्कूल चालवतोय, एकही पैसा फी न घेता. बोगस बोगस कोरेगाव आणि तुंबाड तर मी हायस्कूल चालवतो गेल्या 25 वर्षापासून, एकही नाही पैसा न घेता. ही सेवा करतोय कोकणामध्ये. तुम्ही दाखवा ना, हिंमत असेल तुमच्यात तर. आणि म्हणून रामदास कदमने या khed तालुक्यामध्ये इतकं मोठं साम्राज्य उभं केलं आहे सैनिक शिक्षणाचं. तुमच्या अवकात आहे का? सूर्यावर बघून थुंकलं ना तर थुंकी आपल्या तोंडावर उडतं, याचं भान आणि परब नाही आहे, हे लक्षात ठेवावं. आणि म्हणून कुठलीही प्रकरण आहे ते लवकर काढा, आम्ही वाट बघतोय. मला माहिती आहे आता जेलमधून बाहेर आलेला तो पाण्यातला मासा बाहेर पडला तर तडफडतो, अशी तडफड चालली आहे, पण हाताला काय लागणार नाही, काही चिंता करू नका. आणि पुन्हा सांगतोय, यांनी कितीही प्रयत्न केले तो योगेश कदम महाराष्ट्रामध्ये नंबर 1 मतांनी येईल, नंबर 1च्या मतांनी निवडून येईल. नुसता आमदार नाही तर मंत्री पण होईल, याच विश्वास देतो तुम्हाला सगळ्यांना. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वळूयात पुढच्या बातमीकडे. 2024चे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे असल्यामुळे अनंत गीते यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे असं म्हणत परमेश्वराने अनंत गीते यांची बुद्धी सुरक्षित ठेवावी, नाहीतर जशास तसं उत्तर दिलं जाईल, अशी प्रतिक्रिया आमदार अनिकेत तटकरे यांनी अनंत गीते यांच्या वक्तव्यावरती केली आहे.
2014च्या मोदी साहेबांच्या पहिल्या लाटेत अवघ्या 2000 मतांनी गीते साहेब निवडून आले. 19ला तर अभूतपूर्व अशी मोदी साहेबांची लाट होती, त्याच्यामध्ये तटकरे साहेबांनी 34,000 त्यांना पराभूत केलं. त्यामुळे आता 24ला महायुतीचे उमेदवार तटकरे साहेब असल्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू आता सरकली आहे, त्याच्यामुळे काय बोलावं हेच त्यांना समजत नाही आहे. त्यामुळे थोडंसं म्हणजे सद्बुद्धी मी म्हणणार नाही, पण परमेश्वराने त्यांची बुद्धी सुस्थितीत ठेवावी एवढीच मी या ठिकाणी व्यक्त करेन. टीका टिप्पणी जरूर त्यांनी करावी, मात्र एका विशिष्ट पातळीपर्यंत त्यांनी ठेवावी, नाहीतर जसाच तसं उत्तर देण्यासाठी आम्ही राष्ट्रवादी पक्षाचे आणि महायुतीचे कार्यकर्ते तयार आहोत.
देशभर लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले. निवडणूक अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती विविध पक्षांमध्ये इनकमिंग आउटगोईंग सुरूच आहे. गेल्या काही महिन्यांपासून देशभरात अनेक पक्षांमधील नेते भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांमध्ये प्रवेश करत आहेत. असंच काहीसं रोहा तालुक्यामध्ये देखील पाहायला मिळतंय. रोहा तालुक्यात शेकापला खिंडार पडल्याचं चित्र पाहायला मिळाले. शेतकरी कामगार पक्षाचे दोन नेते नंदू म्हात्रे आणि लक्ष्मण महाले यांनी मंगळवारी 2 एप्रिल रोजी अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश केलाय.
महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे आणि आमदार अनिकेत तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. नंदू म्हात्रे हे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असून त्यांनी 2 वर्षापूर्वी शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश केला होता. मात्र नंदू म्हात्रे आणि लक्ष्मण महाले यांनी लाल बावटा सोडून पुन्हा एकदा घड्याळ हाती घेतलंय. शेतकरी कामगार पक्षात नाराजी मिळत असल्यामुळे पुन्हा राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश केला असल्याची प्रतिक्रिया या दोघांनी दिली आहे.
शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश केला, पण 2 वर्षात आम्ही तिथं पाहिलं तर आमच्या मनामध्ये मन घुटमळत होता. कारण ही आता आज जी सर्व मंडळी जी तालुक्यातून प्रवेशासाठी आमच्याकडे आली होती, आम्हाला नेहमी आम्ही तटकरे साहेब लक्ष्मण महाले यांनी जवळजवळ 30-35 वर्ष काम केलं. गेले मी 20-22 वर्ष त्यांच्यासोबत काम केलं. जेव्हा आम्ही पक्ष सोडून गेलो थोडे वाद होत आहेत, राजकारणामध्ये सगळं चालतं, कधी वाद होतात कधी एकत्र येतात. आम्ही तटकरे साहेबांच्या आम्ही जवळजवळ भावासारखे आहोत, पण आम्हाला आता 2 दिवसापूर्वी तटकरे साहेबांची 32 लाख लोकसभा मतदारसंघाची होती, ज्यावेळेला खासदारकीची घोषणा झाली त्यावेळेला आमच्या मनात शल्य आलं नाही माझे आणि आम्ही दोघांनी विचार केला की आपण आपला साहेबासाठी आपण तुम्ही 30 वर्ष 35 वर्ष काम केल्यात, मीच गेली 20-22 वर्ष काम केलं आहे, तर आपण आता पुन्हा साहेबासोबत जाऊन आपण साहेबांना मदत करायला पाहिजे. आणि जो चक्रव्यूहामध्ये साहेब अडकलेत तो चक्र तर आपण कसा बाहेर काढता येईल आपल्या साहेब, आपण सर्वांनीच आपण लोकांपर्यंत पोचूया आणि सर्व कार्यकर्त्यांना असतील, ज्येष्ठ असतील, युवक असतील, यांना आपण समजून सांगून तटकरे साहेबांना आपण जास्तीत जास्त मताने आपण निवडून द्यायला पाहिजे, ही आपण अशी शपथ घेऊया. नाराजीचा प्रश्न येत नाही, पण ते त्याचं कारण एवढंच आहे, आम्हाला सवय लागले लोकांमध्ये काम करण्याची, पण तसं त्या शेतकरी कामगार पक्षामध्ये 2-4 लोकं सोडली तर बाकी कोण तसं दिसत नाही काम करणारी मंडळी. आम्ही रोजचे रोज आम्हाला सर्व लोक सोबत पाहिजे आणि पक्ष वाढवायच्या दृष्टीने आम्ही काम करत असतो, पण तसं त्यांना काय वाटत नाही का आपला पक्ष वाढायला पाहिजे, म्हणून शेवटी हा आम्ही निर्णय घेतला.
तर पुढची महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे नवी मुंबईतील पावणे कोपरखैरणे MIDC मधील नवभारत इंडस्ट्रियल केमिकल कंपनीला भीषण आग लागली आहे. आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. अग्निशमन दलाच्या 5 गाड्या घटनास्थळी दाखल होत आग विझवण्याचे प्रयत्न शर्थीने सुरू झाले आहेत. केमिकल कंपनी असल्याने आग पसरण्याची भीती दाटली होती. MIDC असल्याने आजूबाजूला अनेक केमिकल कंपन्या असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं.
कोकणातील शिमगोत्सव हा प्रत्येक गावात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. देव आपल्या घरी येणार म्हणून प्रत्येकाच्या घरीदारी उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण होतं. khed तालुक्यातील हेदली या गावी देखील नवसाला पावणारी श्रीदेवी झोलाई माता आणि श्रीदेव केदारनाथ यांचा पालखी सोहळा मोठ्या उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाला. भोसलेगण सचिव आणि हेदली गावचे तंटामुक्त अध्यक्ष राजू बळवंत घाणेकर यांच्या घरी शिंपण्याच्या दिवशी हेदली ग्रामदेवतेचे आगमन झाले. यावेळी त्यांनी मोठ्या उत्साहाने ग्रामदेवतेचे स्वागत केले. श्रीदेवी झोलाई नवसाला पावणारी असल्याने ग्रामस्थांनी नवस फेडण्यासाठी आणि दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. दर्शनानंतर पालखी शिंपण्यासाठी मंदिराकडे मार्गस्थ झाली. शिमगोत्सवाच्या काळात कोकणातील कोणत्याही गावात गेलात तर आपल्या ग्रामदेवतेची पालखी डोक्यावर घेऊन नाचवणारा कोकणी माणूस आपल्याला पाहायला मिळतो. आपल्या गावाचं ग्रामदैवत म्हणजे कोकणी माणसाचं सर्वोच्च श्रद्धास्थान. कोकणच्या पारंपरिक ढोलताशाच्या गजरात कधी खांद्यावर तर कधी एकावर एक चढत तर कधी एकट्याने अख्खी पालखी डोक्यावर घेत देहभान विसरून नाचणारा कोकणी माणूस आपल्याला कोकणात पाहायला मिळतो. khed तालुक्यातील श्रीदेवी काळकाई देवी मातेचा परंपरागत मान आणि चालीरीती जपत शिमगोत्सव जल्लोषात साजरा झाला. khed तालुक्यातील भोसले विराचीवाडी, पाटीलवाडी आणि खेडेकरवाडी येथे शिमगोत्सवानिमित्त श्री मानाई काळकाई देवीचा पालखी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पालखी नाचवत देवीचे शिंपणे करून शिमगोत्सवाची सांगता करण्यात आली. याचबरोबर khed तालुक्यातील खोंडेकरीण मातेचा शिमगोत्सव देखील जल्लोषात पार पडला. रंग खेळत ढोलताशाच्या गजरात पालखी नाचवत देवीचे शिंपणे करून मंदिर प्रदक्षिणा घालत पालखी देवळात नेण्यात आली. यावेळी खोंडेकर ग्रामस्थांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. गेल्या 35 वर्षापासून खोंडेकरीण मातेचा शिमगोत्सव 7 दिवस मोठ्या थाटामाटात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न करण्यासाठी खोंडे, जोगळेवाडी, मधलीवाडी आणि कातळवाडी येथील ग्रामस्थ मंडळी सहकार्य दर्शवतात, अशी प्रतिक्रिया दीपवाहिनीजवळ बोलताना देण्यात आली आहे.
शिमगा उत्सव 2024 हा गेली 7 दिवस चालू होता. तो शिमगा उत्सव खोंडी जोगळीवाडी, मधलीवाडी आणि कातलवाडी इथपर्यंत आपल्या देवीची पालखी रात्रंदिवस डबे घेऊन आज 7व्या दिवशी आज रंगपंचमीचा कार्यक्रम होऊन समाप्त झालेला आहे. गेली 35 वर्ष आज पालखी उत्सव आपल्या या खोंडी परिसरात सर्व अत्यंत उत्साहात साजरा होतो आणि यामध्ये संपूर्ण पुन्हा मुंबईतून सगळे खोंडीवासीय या आपल्या खोंडी देवीच्या शिमग्याला पालखीच्या दर्शनासाठी येतात.
तर महाराष्ट्रात शिवसेना पक्षाला खरी उभारी मिळाली असेल तर ती कोकणातून. मात्र यंदाच्या लोकसभेत Raigad रत्नागिरी असू दे नाहीतर मग रत्नागिरी सिंधुदुर्ग हे दोन्ही मतदारसंघ शिवसेनेच्या हातातून निसटल्याचं पाहायला मिळतंय. यामुळे महायुतीमध्ये शिवसेनेला स्थान नसल्याचं चित्र प्रथमदर्शनी समोर येते. शिवसेना पक्षाच्या स्थापनेपासून कोकणवासियांनी शिवसेनेला भरभरून प्रेम दिलंय. मुंबई आणि ठाण्याबाहेरील पहिली नगरपालिका देखील आपल्या कोकणाने शिवसेनेला मिळवून दिली आणि म्हणून शिवसेना आणि कोकण हे नातं अधिक घट्ट आणि अतूट असल्याचं वारंवार पाहायला मिळत होतं. अगदी ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपंचायत समिती किंवा जिल्हा परिषद या ठिकाणी नेहमीच शिवसेना पक्षाचं वर्चस्व पाहायला आपल्याला नेहमीच मिळाले. याबरोबरच शिवसेना प्रमुखांचं कोकणवरती विशेष प्रेम होतं. याच कोकणच्या मातीत त्यांनी अनेक दिग्गज नेते घडवले. अगदी नारायण राणे, रामदासभाई कदम किंवा अनंत गीते यांच्यासारख्या अनेकांना घडवणारे शिवसेना पक्षप्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेच होते आणि त्यांचं कोकणावरती विशेष प्रेम होतं. या दिग्गजांनी देखील शिवसेना पक्षप्रमुखांच्या प्रत्येक शब्दाला जागत कोकणात काँग्रेसला चिरडत शिवसेना प्रस्थापित केली आणि वाढवली. मात्र दिवस बदलले, वर्ष बदलली, त्यानुसार राजकारण देखील बदलत गेलं. ज्या कोकणावरती शिवसेनेचं वर्चस्व होतं त्या कोकणात 2024 म्हणजे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत एकही जागा शिवसेनेच्या वाट्याला येताना दिसून येत नाहीये. सध्या राज्यात असणाऱ्या महायुतीच्या आणि हिंदुत्ववादी सरकारमध्ये शिवसेना पक्षाला दुय्यम स्थान देण्यात येत असतानाच दिसून येतंय. कदाचित यामुळेच गेल्या काही दिवसापूर्वी शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी भाजपाचा सर्वांना संपवण्याचा डाव आहे का असा प्रश्न उपस्थित करत हल्ला चढवला होता. मात्र लोकसभेत रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघावरती 2019 मध्ये खासदार विनायक राऊत हे शिवसेनेच्या तिकिटावरती निवडणूक जिंकून आले आहेत, त्यामुळे हा मतदारसंघ शिवसेनेला मिळावा अशी आग्रही मागणी शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी तग धरून ठेवली आहे. मात्र अद्यापही या जागेचा निर्णय झाला नसला तरी जागा भाजप घेणार असून या ठिकाणी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. महायुतीच्या सरकारमध्ये अशा प्रकारचा निर्णय झाल्यास महायुतीमध्ये शिवसेनेवरती अन्याय होत आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये अशी चर्चा आता सध्या सर्वत्र पाहायला मिळते. वेळ झाली इथेच थांबण्याची, तुम्ही पाहत रहा deepvahini.